आवळा हा पिकला, भाजला, उकडला आणि उन्हात वाळवला तरी त्याचे गुण काही कमी होत नाही. चला तर मग अशा बहुगुणी असलेल्या आवळ्याचा मोरावळा बनवूयात.
रूप लई भारी नटे सावरी माळून हो गजरा दिलबरा राजसा, तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेंगणी, लख लख ते सुंदरी, अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते उंबरी.
झटपट असा मोरावळा इथे तयार झाला. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
सुबक ठेंगणी, लख लख ते सुंदरी, अशी.